अंजली दमानिया समाजसेवक आहेत का दोन समाजामध्ये ते निर्माण होणाऱ्या सेवक आहेत हा प्रश्न मला आज पडला काल त्यांनी एक ट्वीट केलं की बीड जिल्ह्यात एका विशिष्ट समाजाचे अधिकारी काम करतात आणि त्यांनी जाहीरपणे जातीचा उल्लेख करताना वंजारी असं म्हटलं वास्तविक पाहता कुठलाही समाजसेवक समाजा समाजामध्ये दुही वाढेल संघर्ष वाढेल अशा प्रकारचं वक्तव्य करत नाही पण अंजली दमानिया कुठल्याही प्रकारची माहिती न घेता जास्त बोलतात मला त्यांना हे सांगायचं की बीडला कलेक्टर वंजारी नाहीत एस पी वंजारी नाहीत आर डी सी देखील वंजारी नाहीत डी वाय एस पी वंजारी नाहीत डेप्युटी कलेक्टर पण वंजारी नाहीत आणि हे लक्षात घ्या या बीड जिल्ह्यामध्ये चार चार वर्ष उच्च पदस्थ अधिकारी राहिले आणि जातानाही त्यांच्या डोळ्यात आशुरू आले ते त्यांनी जाहीर सांगितलेलं आहे की बीड जिल्ह्यातले जनता खऱ्या हाताने चांगली आहे आणि म्हणून तुम्ही जे बीड जिल्ह्याला टार्गेट करतात हे करत असताना तुम्ही इतर प्रश्नावर आवाज जरूर उठवा पण समाजामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावत असताल तर तुम्ही समाजसेवक नाहीत हे लक्षात घ्या